लातूर ग्रामीणचे भाजपा आमदार रमेश कराड यांचा भर जनता दरबारामध्ये अधिकाऱ्याला दम देतानाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तू काँग्रेसचा कार्यकर्ता आहेस का, अशा थेट शब्दांमध्ये आमदार कराड यांनी अधिकाऱ्याला सुनावलं आणि हा सगळा प्रकार जनता दरबारमध्ये घडलेला आहे. याआधी भाजपा आमदार तथा मंत्री मेघना बोर्डीकर यांचाही एका अधिकाऱ्याशी वादाचा एक व्हिडिओ समोर आला होता आणि या सलग घडत असलेल्या घटनांमुळे भाजपचे आमदार आणि मंत्र्यांना नेमकं झालंय तरी काय असा प्रश्न आता उपस्थित केला जातो आहे.
पोरगी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का तू? नीट नोकरी करायची का नाही? हा, काय नाही, नोकर आहेस का काँग्रेसचा तू? नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. अलग लक्षात, सगळं काँग्रेसचं काम करतो हा. पोरगी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे का तू? नीट नोकरी करायची का नाही? हा, काय नाही, नोकर आहेस का काँग्रेसचा तू? नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव. अलग लक्षात, सगळं काँग्रेसचं काम करतो हा.
तर नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे आणि ही भाषा आहे लातूर ग्रामीणचे भाजपा आमदार रमेश कराड यांची. रमेश कराड यांनी भर जनता दरबारामध्ये अधिकाऱ्याला अशा प्रकारे दम दिलेला आहे आणि त्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. तेव्हा भाजपचे आमदार अशा प्रकारे अधिकाऱ्यांबरोबर का वागतायत असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याआधी मेघना बोर्डीकर यांचा सुद्धा असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एकंदरीतच काय नेमकं सगळं लातूरमध्ये घडलंय जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ज्ञानेश्वर, एका आमदारानं प्रशासकीय अधिकाऱ्याबरोबर वापरण्याची ही भाषा आहे का असा प्रश्न या संवादामुळे आता पुढे येतो आहे. काय नेमकं हे सगळं घडलंय?
नक्कीच आपण पाहिलं तर लातूर ग्रामीणचे भाजपा आमदार रमेश कराड सध्या गावागावात जाऊन जनता दरबार घेऊन लोकांचे प्रश्न जाणून घेत आहेत. मात्र अशातच ममदापूर येथील जनता दरबारात त्यांचा अधिकाऱ्याला दम भरतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. तू काँग्रेसचा कार्यकर्ता आहेस का? सगळं काँग्रेसचं काम करतोस, गाठ माझ्याशी आहे, असं थेट शब्दात आमदार कराड यांनी त्या अधिकाऱ्याला सुनावलेला आहे. आता याआधी भाजपचे काही आमदारांचे, काही मंत्र्यांचे जाहीरपणे अधिकाऱ्यांना झापल्याचे व्हिडिओ समोर आले होते. त्यानंतर आता हा लातूरचा व्हिडिओ समोर आलेला आहे. नुकताच आपण पाहिलं तर मेघना बोर्डीकर यांचा सुद्धा व्हिडिओ जे आहे ते समोर आला होता. त्यानंतर आता या सलग घटनामुळे एक गंभीर सवाल निर्माण होतोय. लोकांच्या तक्रारीवर उपाय शोधले जात आहेत की सत्तेच्या जोरावर प्रशासनाला झुकवलं जातंय असा सवाल जे आहे ते आता विरोधकांनी उचललेला आहे. प्रश्न सोडवण्यासाठी ही आहे की सत्तेचा पावर दाखवण्यासाठी अशी स्टंटबाजी केली जाते असं सुद्धा विरोधकाकडून टीका केली जाते. आता आमदार रमेश कराड यावर आता काय भाष्य करणार आहेत, यावर काय प्रतिक्रिया देण्यात हे आता पाहावं लागणार आहे. अद्याप तरी रमेश कराड यांनी यावर कसलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये.
वैभव, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वैभव बाळकुंदे आमचे लातूरमधले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा अशा प्रकारे आता पुढे काय नेमकी यावर कार्यवाही होणार का हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
त्याचा प्रस्ताव दाखल करा.
Zee 24 Taas.